दिवस आणि या 1 मे कामगार दिवसानिमित्त आपण इथे उपस्थित झालेले आहात. आज आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण केली आहे आणि अर्पण करण्याच्या मागचा दृष्टिकोन हा आहे की 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या सुपूर्द जी घटना केली आणि त्या घटनेमध्ये त्यांनी कामगाराशी संबंधित महत्वाचे विषय त्यांनी त्यामध्ये मांडला आणि तो महत्वाचा विषय म्हणजे कोणता होता? कामगारांना फक्त 8 तास काम, 8 तास आराम आणि 8 तास मनोरंजन याची त्यांनी नोंद केली. त्याचबरोबर महिला कामगारांकरता
प्रसूती रजा.
6 महिने प्रसूती रजा ही त्यांनी त्यामध्ये त्याची नोंद केलेली आहे. महिलांना शिक्षणाचे अधिकार, महिलांना मतदानाचे अधिकार, आई वडिलांच्या प्रॉपर्टीवर महिलांना समान अधिकार, हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेलं आहे. त्याला 26 जानेवारी. परंतु आज काम मागचं महत्व म्हणजे हे आहे, 18व्या शतकापासून जर आपण विचार केला तर कामगारांना 18 ते 20 तास काम करावं लागत होतं आणि त्याला जी मोलमजुरी मिळत होती ती अल्प प्रमाणामध्ये मिळत होती. म्हणजे परिस्थिती अशी होती की जो कामगार कामावर जात होता त्याच्या मुलाला माहित नव्हतं का त्याचे वडील कोण आहेत, कारण की मुलं झोपेत असताना तो व्यक्ती कामावर जात होता आणि जेव्हा तो कामावरून परत येत होता तेव्हा मुलं झोपली राहत होती. अचानक एखाद्या मुलाची जर झोप पडली तर आपल्या आईला विचारायचे, आई, हा मोठे केस वाढलेला, मोठी दाढी वाढलेला व्यक्ती कोण आहे? तेव्हा ती आई सांगत होती, बापू, हा तुझा बाप आहे. तेव्हा त्याला कळायचं का हा माझा बाप आहे. ही त्यावेळची स्थिती होती. परंतु 19व्या शतकाच्या सुरुवातीला कामाचे तास 10 असावे याकरता युरोप खंडामध्ये कामगारांनी संघटितपणे मोठा संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षातून सर्वप्रथम इंग्लंडमध्ये 10 तासाचे काम, त्यानंतर अगर काम असेल तर त्यांना ओव्हरटाईम देण्याची प्रथा सुरू झाली. आणि या संघर्षामध्ये कॉम्रेड लेनिन यांची प्रमुख भूमिका होती. कार्ल मार्क्स यांनी आपल्या लिखाणात हे लिहून ठेवलं होतं की कामगारांना कामाचे तास 8 असावे, त्याचबरोबर त्यांना मनोरंजनाकरता 8 तास मिळावे आणि 8 तास त्यांना आराम मिळावा. त्या व्यतिरिक्त कामगारांना काम देऊ नये. आणि त्याची जेव्हा युरोप खंडामध्ये अंमलबजावणी झाली आणि त्यानंतर भारत स्वतंत्र झाला, तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा भारताची राज्यघटना जेव्हा निर्माण करायची होती तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीने विनंती केली की तुम्ही घटना तयार करावी. तेव्हा कामगार विषयी जे कार्ल मार्क्स यांचे लिखाण जे होते आणि जगामध्ये चाललेल्या कामगाराप्रती जे आंदोलन होतं त्याच्या त्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास केला. आणि त्या अभ्यास केल्यानंतर त्यांना कळलं की कामगारांचा जो जगामध्ये लढा जो चाललेला आहे, जो 8 तास काम, 8 तास आराम आणि 8 तास मनोरंजन, त्याची लढाई 1 मे 1990 मध्ये जिंकण्यात आली होती. आणि म्हणून हा कामगार दिवस 1 मे हा आपण मान्य करतो. आज आपण संघर्ष करतो, आपल्या अधिकाराकरता संघर्ष करतो, आपल्याला किमान वेतन मिळालं पाहिजे, सरकारी कर्मचाऱ्यांचे दर्जे मिळाला पाहिजे, याकरता आपण संघर्ष करतो. परंतु हे संघर्ष आपण करतो आणि मागणीही करतो, कारण की ती राज्यघटनेमध्ये नमूद केलेली आहे, परंतु 8 तास आम्हाला काम मिळालं पाहिजे. याकरता जगातल्या ज्या कामगारांनी जो लढा दिला, ज्यामध्ये शेकडो म्हणजे 150च्या वर कामगारांनी शिकागोच्या आंदोलनामध्ये त्यांना लाठीचार्ज किंवा फाशीवर लटकून त्या कामगारांना मारण्यात आलेलं होतं. आणि तेव्हापासूनच्या हा कामगारांची ओळख म्हणजे हा लाल झेंडा बनला. ते त्यांच्या रक्ताने मारलेला हा लाल झेंडा आहे, जी कामगारांची निशाणी आहे. आज भारतातील कामगारांना असं वाटतं, तुमच्या आशा भगिनी असतील त्यांना वाटतं मी आशा आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्याला वाटतं मी अंगणवाडी कर्मचारी आहे, बँकेच्या कर्मचाऱ्याला वाटतं मी बँकेच्या कर्मचारी आहे. मी खरं कर्मचारी कोण? आज अगर आमच्या आशा ताईला विचारा तुम्ही कोण आहे, म्हणते मी आशा आहे. कर्मचारी नाही का? नाही. मग ते जे गड्डे खोदतात ते कर्मचारी, आम्ही कर्मचारी नाही आहोत. तर मग तुम्ही कोण मालक आहात का आरोग्य विभागाचे?
अंगणवाडीवाल्यांना विचारा, तुम्ही कर्मचारी आहात का? नाही म्हणते. अगर तुम्ही कर्मचारी असते तर 1 मे कामगार जो दिवस आहे, जागतिक कामगार दिवस आहे, संपूर्ण जगामध्ये साजरा करण्यात येतं. त्या कामगार दिनाच्या दिवस म्हणजे तुमच्या कामगारांचा सर्वात मोठा हा सण आहे. तो सण साजरा करण्याकरता तुम्ही उपस्थित असता. सर्वात मोठी भारतातील कामगारांची शोकांतिका आहे की ज्या संघर्षातून शेकडो कामगारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, 8 तास कामाकरता, किमान वेतनाकरता, तो दिवस साजरा करण्याकरता कामगार त्यामध्ये संख्येने कमी असतात आणि त्याचाच फायदा सत्ताधारी वर्ग जास्त प्रमाणामध्ये घेतो. नवीन कोणाला माहिती आहे? नवीन काम काय आहे? विरोधी पार्टीचे लोक बोला ओरडतात, कामगार कायदे रद्द करा, काय करा, काय माहित नाही. आम्ही वाचण्याचा प्रयत्न केला का? आजच्या कामगार दिवस होता, त्याच्या 2 दिवस आधी ग्रुपवर सर्व लिखाण पाठवण्यात आलं होतं. आजच्या दिवसाचे महत्व काय आहे? तर कमीत कमी आज कार्यक्रमाला येणार तर त्याचा अभ्यास करून येणार. पण मला नाही वाटत का तुम्ही ते वाचलं असेल. आणि या महिन्याचा जो सीटू संदेश जो आहे, त्या सीटू संदेशमध्ये कामगार दिनाचे महत्व त्यावर हा सीटू संदेश या महिन्याच्या छापण्यात आलेला आहे. त्यामध्ये पूर्ण कामगार चळवळीचा इतिहास त्यामध्ये दिलेला आहे. कामगारांना असं वाटतं, म्हणजे अशा भगिनींना असं वाटतं, मानधन वाढीचे आंदोलन आहे का? पगार वाढीचे आंदोलन आहे का? तिथे चला. काही ना असं वाटतं, जाऊन काय मिळणार? ज्या जातील त्या भोगतील, त्यांना मिळेल तर मला मिळेल. आणि सरकार याच गोष्टीचा फायदा घेत आहे. आणि याच गोष्टीचा फायदा घेत आहे. त्यामुळे नवीन कामगार कायदे जे सरकार जे आणू पाहत आहे, त्या कामगार कायद्यामध्ये जे 8 तास जे तुमचे कामाचे आहे, ते 8 तास संपवून त्याला 12 तास करण्याच्या सरकारने घाट रचलेला आहे. जो कर्मचारी ज्या कंपनीमध्ये काम करेल, त्याला त्या कंपनीतून काम सोडण्याचा अधिकार राहणार नाही, त्याला सुट्टी घेण्याचा अधिकार राहणार नाही. कंपनी मालकाची अगर इच्छा झाली, त्याला कायद्याची, तर कंपनी मालक केव्हाही काढू शकतो. कंपनी मालकाच्या इच्छेवर निर्भर असताना त्याला पगार किती द्यायचा, पण तो कामगार आपला पगार मागू शकत नाही. तुम्ही आपल्या अधिकाराकरता संघर्ष करू शकत नाही, रस्त्यावर उतरू शकत नाही. जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये दिलेला आहे की या देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये तुम्हाला तुमच्या अधिकाराकरता लढण्याचा अधिकार आहे. तुम्ही रस्त्यावर उतरून सरकारच्या किंवा कंपनी मालकाच्या विरोधात संघर्ष करू शकता. पण तो मोदी साहेब जे कामगार कायदे आणत आहे, त्यामध्ये तुमच्या रस्त्यावर उतरून आपल्या अधिकाराकरता लढण्याचा अधिकार तुमचा संपून जाणार आहे. त्यानंतर तुम्ही आंदोलन करू शकणार नाही. तुमच्या युनियनच संपुष्टामध्ये येतील, युनियनच या देशामध्ये राहणार नाही. अशी व्यवस्था ते आणू पाहत आहे. त्यामुळे कामगारांनी हे कामगार दिनाचे महत्व हे समजून घेणं गरजेचे आहे. आणि कामगार दिनाचे महत्व समजून घेऊन कामगार करता जे काही अधिकार मिळाले, त्याचा जो संघर्ष जगामध्ये झालेला आहे आणि त्याच्यातून जे आम्हाला जे 8 तास जे कामाचे मिळालेले आहे, ते कसे मिळालेले आहे, तो इतिहास वाचणे आणि समजून घेणे गरजेचे आहे. आणि आम्हाला हा देश वाचवायचा असेल, आम्हाला आमचे अधिकार अगर मिळवून घ्यायचे असतील, मिळालेले अधिकार अगर आम्हाला वाचवायचे असतील, तर आम्ही सर्व कामगारांनी एकजुटीने एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून संघर्षामध्ये उभे राहणे गरजेचे आहे. आज परिस्थिती आम्ही पाहतो, महाराष्ट्रामध्ये परिस्थिती जो काही आशाताईंचा आमचा संप झाला, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये 2023 ला संप झाला, 23 दिवसाच्या. सरकारने हे आश्वासन दिलं, आशा वर्करला 7,000, गटप्रवर्तकाला 10,000, 2,000 दिवाळी म्हणून. त्यांच्या शब्दाच्या मानपान आम्ही संप मागे 9 नोव्हेंबर रोजी. त्याची पूर्तता सरकारने न केल्यामुळे 12 जानेवारी पासून परत आम्हाला संपावर जावं लागलं. तो संप आमचा 50 दिवस चालला, 1 मार्च पर्यंत संप झाला. आणि या 50 दिवसाच्या संपामध्ये महत्वाचे आमचे 22 दिवस होते, जो मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आम्ही संप केला. रखरखत्या उन्हामध्ये त्या गागऱ्यामध्ये आमच्या आशाताई, आमच्या गटप्रवर्तक ताई तिथे बसल्या. ज्या बसल्या त्या बसल्या, ज्या बिमार झाल्या त्या बिमार झाल्या. ज्यांनी धूळ मातीच्या कोणी दिलेलं अन्न खाल्लं ते खाल्लं, पण मजा मारणाऱ्या आपल्या घरी मजा मारली. परंतु 3 मार्च पासून जो पोलिओचा कार्यक्रम होता, लहान बालक हे पोलिओ डोस पासून वंचित राहू नये याचं भान आमच्या आशाताईंनी बघितलं. त्यांनी आपल्या डोक्यात ठेवलं, नाही, लहान बालकं त्यापासून वंचित राहू नये. कृती समितीच्या लोकांनी यामध्ये विचार केला की नाही, ती बालकं वंचित राहू नये, आम्हाला भारत पोलिओ मुक्त करायचे, त्याची जिम्मेदारी आमच्या आशाताईवर आहे. पुढे निवडणुका लागल्या जात आहे, त्याची आचारसंहिता लागणार आहे. सरकार म्हणते माघार घ्या तुम्ही, आम्ही तुमच्या मागण्या मान्य करण्यास तयार आहोत. सरकारच्या शब्दाचा मान आम्ही ठेवलेला आहे आणि लहान बालकांना पोलिओ डोस देण्याकरता आम्ही संपातून तात्पुरत्या स्वरूपातून माघार घेतली आहे. संप मिटला नाही. हे कोणी समजून घेऊ नये की आमचा संप मिटलेला आहे. संप हा सुरू आहे, फक्त तात्पुरती माघार आम्ही 1 मार्च रोजी घेतलेली आहे. संपाची सुरुवात परत केव्हा होऊ शकतो? 4 जून रोजी ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत, या ज्या निवडणुका होणार आहेत आणि त्याची मतमोजणी 4 जून रोजी होईल. ज्या जागी निवडणुका झालेल्या आहेत, कामगार शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जे केंद्र सरकारने जे कायदे बनवण्याचे जे घाट रचलेला आहे आणि जबरदस्त यांच्यावर थोपण्याचा प्रयत्न केलेला आहे, महिलांवर जे अत्याचार झालेले आहे, मणिपूरचं उदाहरण तुमच्या समोर आहे. दलितांवर अत्याचार जे होत आहे, गोवंशाच्या नावाने मुस्लिमांना मारण्यात येत आहे आणि गोवंशाचे व्यवसाय स्वतः करत आहे.
हे लोकांच्या ध्यानात आलेलं आहे. म्हणून जिथे जिथे निवडणुका झालेल्या आहेत, तिथे तिथे अगर आम्ही चित्र बघितलं तर केंद्र सरकारच्या म्हणजे या मोदी सरकारच्या पतन होत चाललेलं आहे. मोदी सरकारचं पतन होत चाललेलं आहे. कारण की या देशातला कामगार वर्ग हा, या देशातला शेतकरी वर्ग एक मोठ्या शक्तीनं उभा राहत आहे आणि त्यांना एवढं माहिती आहे, अभी नहीं तो कभी नहीं. आता मोदीचं पतन करा, नाही तर पुढे या देशात निवडणुका होणार नाही, आमचे अधिकार आम्हाला मिळणार नाही. कारण की आमची लढाई, आम्ही सरकारचे काम करतो, आम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे, आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे, त्याची आमची लढाई आहे. जेव्हापर्यंत हे अधिकार आम्हाला मिळत नाही, तेव्हापर्यंत आमची लढाई संपणार नाही. ही गोष्ट ध्यानात ठेवणे गरजेचे आहे. परंतु 4 जूनला जे मतमोजणी होईल, सरकार कोणती हो, परंतु महाराष्ट्र सरकारने जो आम्हाला शब्द दिलेला आहे, त्या शब्दाचं त्यांनी पालन केलं नाही तर आचारसंहिता संपल्याबरोबर संप परत सुरू होईल. आणि त्याची मागणी एकच राहील, जे सरकारने आम्हाला शब्द दिलेला आहे, आशा वर्करला 7,000, गट प्रवर्तकांना 10,000, दिवाळी बोनस 2,000, आरोग्य वर्धनीचे सरसकट आशा वर्करना निधी, गट प्रवर्तकांना 1500 रुपये महिना, गट प्रवर्तकांना आशा सुपरवायझर हा नामोल्लेख करणार आणि गट प्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समायोजन करणार. या मागणी जेव्हापर्यंत सरकार मान्य करत नाही, कारण की त्यांनी दिलेलं आश्वासन आहे, तेव्हापर्यंत आम्ही थांबणार नाही. परत आमच्या संपाला आम्ही सुरुवात करू, परत आमच्या संघर्षाला सुरुवात करू. आणि वेळ आली तर येणाऱ्या जे नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका येतील, तर त्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा ज्या पद्धतीने केंद्र सरकार म्हणजे नरेंद्र मोदी सरकार आम्ही पतन, आमची शक्ती एकवटलेली आहे, आम्ही त्यांचे पतन करण्याचे ठाणलेलं आहे, तसंच या शिंदे फडणवीसच्या सरकारचं सुद्धा आम्ही पतन केल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही कामगारांची शक्ती या महाराष्ट्रामध्ये सुद्धा उभी केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे आम्ही जे काही कामगार आहोत, चाहे तुम्ही आशा वर्कर असाल, गटप्रवर्तक असाल, अंगणवाडी कर्मचारी असेल, या इतर कोणत्या क्षेत्रामध्ये काम करणारे कर्मचारी जे आहेत, त्या सर्व कर्मचाऱ्यांनी एकजुटीने आपल्या अधिकाराकरता लढा देणे हे गरजेचे आहे. म्हणून हा जो 1 मे हा जो कामगार दिवस आहे, तुम्ही तुमचे सण साजरे करता, तुम्ही तुमच्या महान थोरांच्या जयंत्या साजऱ्या करता, परंतु हा जो आजचा दिवस आहे, आज तुमच्या दिवाळीपेक्षा मोठा सण आहे. कारण की हा तुम्हाला जे अधिकार मिळालेले आहेत आणि ते अधिकार मिळवून देण्याकरता जे जगातील जे कामगारांनी जो लढा दिलेला आहे, त्यांनी आपल्या प्राणाची आहुती जी दिलेली आहे, त्याला आठवण करण्याचा हा जो दिवस आहे. म्हणून सर्व कर्मचाऱ्यांनी या 1 मेला मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्याचा अभ्यास करण्याकरता, जेव्हापर्यंत तुम्ही कामगार चळवळीचा अभ्यास करणार नाही, या लाल झेंड्याच्या इतिहासाचा तुम्ही अभ्यास करणार नाही, तेव्हापर्यंत तुमची लढाई ही कधीच सफल होऊ शकत नाही. एवढं बोलून मी आपलं संभाषण संपवतो. इन्कलाब जिंदाबाद, सीआयटीयू जिंदाबाद.
धन्यवाद सर. आशा टाळे. दिवाळीच्या सणाची सुरुवात आमची 15 दिवसाच्या आधीपासून होते, पण ज्या पत्त्यावर आम्ही जगतो आहे, ज्या सिद्धांतावर जगतो आहे, ज्या आपल्या एका याच्यावर सिद्धांतावर जगतो.